फुल आहे भाऊ, ते तिकडं आहे, ठेवलं आहे.
हा हा
मग येथून येथून भरून ये- ये- येथून का तेथे नेऊन भरणार आहे,
ते भरून गेलं आता तिकडे जाऊ चला, बहुत भयंकर आहे.
पण हे
टाकणार आहे?
भरून आहे ते पुरा डच.
नाड्याचं काम पण असं
भरून आहे ते थोडा ना.
अरे हे यानं मलेरिया होणार, टायफॉईड,
नाड्यामध्ये झाड, हा?
हे तर बिमार व्हायचं एक लक्षण आहे.
हे पूर्ण बिमारीचे लक्षण आहे ना.
दिले रास्ता खोद के रखा है, नौ ये तीन साल हो गया.
हे किती वर्ष झाले आणि तो
तीन वर्ष होत आहे. हा पहा, असं आहे पहा. आता हे घर बनवले, आता ह्या घरामध्ये पाणी कसं जाणार आहे? चला बा, स्लॅबच्या घरात ठीक आहे.
काढायला येते तर नाही का दोन हजार रुपये नाही निघत.
हा
पोस्ट ऑफिस मध्ये दोन हजार रुपये नाही निकलते.
हे पोस्ट ऑफिस वाले सांग ना, किती वर्षापासून काय आहे तर माहित नाही.
हमको ऑनलाइन पैसे निकालने पड़ते.
वारे पोस्ट ऑफिस स्वतः काढले.
स्वतःच काढले त्यांनी.
मग तुम्ही घर टॅक्स भरत आहात, सगळे प- पैसे भरत आहात आणि तुम्हाला तुम्हाला त्याचे काही अं, हा समजत नाही काही विषय.
सुविधा नाही भेटत.
तुम्ही करत काय?
अरे सरपंचाने हेच बोलला तर पंधरा दिवसात काम नाही झाले तर ता- ताला लावतो म्हणला तर ग्रामपंचायतले मग.
आता आपण आपला काम इथंच आहे आता, काहीच नाही. बरं, हे पंधरा हे दहा ते पंधरा दिवसात हे पूर्ण साफसफाई झाली नाही.
मेंबरी नाही पहा, मेंबरी आहे.
चालेल ना, चालेल ना. आणि कसं आहे तिकडं मेन विषय असा आहे की जे पाणी, बरोबर, आता पावसाचा वि- विषय वेळ आहे. पावसामुळे बोरिंगचं पाणी, तो बोरचं पाणी तुम्हाला माहिती आहे कसं राहते, बरोबर आहे. आणखी पाणी नाही आल्यामुळे त्यांचे जे संडास चोकअप होऊन जात आहे, ते पूर्ण नाल्या जाम होऊन जातात. मी आता पाहून आलो, पूर्ण नाल्यामध्ये पूर्ण कचरा, काळे पूर्ण गंदे, ते नाल्यामध्ये झाड पण उगवलेले आहे, उगलेले आहे.
हो, माहित आहे.
पण ते ते गंदगी राहिल्यामुळे पूर्ण जे आणखी ते का म्हणते अंगणवाडी, जे अंगणवाडी आहे तिथं, त्या अंगणवाडीच्या समोर पूर्ण गंदगी पडून आहे, तिथं कचरा
आताच त्या याची फवारणी.
वाईट वाईट प्रमाणे आहे. आणि यांच्या जे अ, गावामध्ये नळ लागू लागलेले आहे, ते नळामध्ये पाणी येत नाही. यामुळे आम्ही आज गंदगीच्या विषयामध्ये आणि पाणी अ, नळामध्ये पाणी याच्या विषयामध्ये आम्ही आता ग- ग्रामसरपंचला निवेदन दिलेलं आहे की दहा दिवसात हे पूर्ण काम व्हायला पाहिजे. जर नाही झाले तर दहा दिवसात एक मोठा आंदोलन ग- जुनैना गावामध्ये अ, गावातले लोकांशी अ, लोकांना घेऊन आम्ही आंदोलन करणार.